मळवाड, घोटगाळी, देवराई, रेडेकुंडी गावांना वेळेवर बस सेवा सुरू करा. खानापूर तालुक्यातील अतिदुर्गम व जंगल भागातील मळवाड, घोटगाळी, देवराई, रेडेकुंडी आदी गावचे जवळपास 40 ते 50 विद्यार्थी शिक्षणासाठी खानापूर, बेळगाव या ठिकाणी येतात. मात्र शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाल्यापासून या भागात बस सेवा वेळेवर येत नाहीत. त्यामुळे या भागातील विद्यार्थ्यांना वेळेत शाळा कॉलेजमध्ये जाता येत नाही. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तेव्हा खानापूर तालुक्याच्या मळवाड, घोटेगाळी, देवराई, रेडेकुंडी गावांना वेळेवर बस सेवा सुरू करा अशा मागणीचं निवेदन या भागातील भाजप नेते बाबा देसाई यांच्या नेतृत्वाखाली खानापूर बस आगाराचे डेपो मॅनेजर महेश तिरकन्नावर यांना देण्यात आले. यावेळी डेपो मॅनेजर महेश तिरकन्नावर यांनी निवेदनाचा स्वीकार करून बस सेवा सुरू करण्याचे आश्वासन दिले. निवेदन देताना खानापूर तालुका भाजपा सेक्रेटरी गुंडू तोपिनकट्टी, भाजप नेते बाबा देसाई, सयाजी पाटील, गजानन पाटील, मोहन पाटील तसेच विद्यार्थी परशुराम कुंभार, सातेरी कुंभार, कार्तिक देसाई, मारुती गावडे, भावना देसाई, कोमल घोटगाळकर, शिवानी देसाई, शुभांगी कुंभार, सोनाली कुंभार, तन्मय कुंभार उपस्थित होते.